तुम्हाला जर कैरी आवडत असेल ना आणि त्याला वर्षभर स्टोअर करून ठेवायचं असेल ना, तर अजून एक पद्धत आहे, ती म्हणजे कैरी पोळी. तर अशा पद्धतीने तुम्ही कैरीला वर्षभर देखील स्टोअर करू शकतात. लोणचं, मुरब्बा, गुळांबा सगळं काही आपण करतो, पण ही एक नवीन पद्धत आहे कैरीला स्टोअर करण्याची. बनवायला सोपी आणि अजिबात उन्हाची गरज पडत नाही. अगदी घरामध्येच बनून जातं, आपल्याला काही असं वेगळं इक्विपमेंटची गरजही पडत नाही. तुम्ही कधी ही कैरीची पोळी खाल्ली का? तर नसेल खाल्ली तर एकदा तरी ही रेसिपी तुम्ही नक्कीच ट्राय करा. चला तर मग भरपूर टिप्स अँड ट्रिक्ससह आजची रेसिपी आज आपण सुरू करूयात. तर माझ्याकडे खूप साऱ्या कैऱ्या या वानोळ्यामध्ये आलेल्या होत्या, त्यांचं मला काहीतरी करायचंच होतं. तर त्यातलाच हा एक प्रकार म्हणजे कैरीची पोळी. तर ही जी कैरी आहे ही राजापुरी कैरी आहे. राजापुरी कैरी ही साईजने अगदी खूप मोठी असते, बघू शकतात हातामध्ये बसू शकते इतपत ही मोठी आहे. लिटरली एक एक कैरी ही 1 किलोची असते आणि चवीला मात्र खोबऱ्यासारखी गोड असते. तर आज मी अगदी एकच कैरीचा वापर येथे करत आहे. तर ही कैरी अक्षरशः 1 किलोची आहे. तुम्हाला जर राजापुरी कैरी नसेल वापरायची तर तुम्ही बाजारात भेटणारी जी तोतापुरी कैरी असते त्याचा वापर देखील केला तरीही देखील चालेल. आता या कैरीला मी मस्तपैकी सोलून घेतलेला आहे आणि याला आपण छोट्या छोट्या पीसेसमध्ये कट करून घेऊयात. बघू शकतात ही कैरी देखील तोतापुरी कैरीसारखी अगदी बारीक कोय आहे याच्यामध्ये आणि गर हे खूप जास्त आहे. आता हे मी बारीक बारीक चॉप करून घेतलेली आहे. याला आपण कुकरच्या भांड्यामध्ये ट्रान्सफर करूयात. ही स्टेज तुम्ही कढईमध्ये देखील करू शकतात, पण कुकरमध्ये ही खूप लवकर होऊन जाते. आता यामध्ये आपल्याला अगदी 1/4 कप इतपतच पाणी घालायचं आहे. जास्त पाणी अजिबात घालू नका, नाहीतर कैरीचं पन्ह होऊन जाईल आणि आपल्याला नंतर आम पापड बनवायला खूप जास्त अवघड जाईल. या कैरीला मी एक शिट्टी घेऊन मीडियम फ्लेमवरती शिजून घेतलेला आहे. बघू शकतात एका शिट्टीमध्ये ही किती मस्त अशी गाळ झालेली आहे आणि बघू शकतात पाणी देखील अति जास्त नाही वापरलेलं आहे, त्यामुळे परफेक्ट मेजरमेंट आहे. एक कैरीसाठी अगदी थोडंसं पाणी वापरा. आता कैरीमध्ये खूप जास्त प्रमाणात रेषे असतात तर ते आपल्याला पुढे प्रॉब्लेम देऊ शकतात. फक्त एवढ्या स्टेज करता आपल्याला ही स्टेज फॉलो करायची आहे. तुम्ही मिक्सरमध्ये देखील फिरून ही स्टेप करू शकतात, पण अशा प्रकारे चाळणीने चाळल्यामुळे याला अजिबात रेषे राहत नाही आणि आपला पापड अगदी स्मूथ असा बनतो. म्हणजेच आपली पोळी जी आहे ती अगदी स्मूथ बनते आणि खाताना किंवा कापताना अजिबात त्यामध्ये रेषे येत नाही. तर इथे मी अगदी स्मूथ पेस्ट असं याचं काढून घेतलेलं आहे, बघू शकतात. आणि पाण्याचं प्रमाणही यामध्ये अजिबात नाही.
आता गॅसची फ्लेम मी चालू केली आणि यामध्ये मी 1/3 कप इतपत साखर घातलेली आहे. तुम्ही या ठिकाणी जे गूळ पावडर असतं किंवा गूळ कापून देखील घालू शकतात. आणि महत्त्वाचं म्हणजे कैरीचा आंबटपणा साखर घालताना एकदा नक्की चेक करा. हे कैरी अगदी खोबऱ्यासारखी गोड आहे, म्हणजे अजिबात जास्त आंबट नाहीये, त्यामुळे मला यामध्ये जास्त साखर घालण्याची गरज नाही. आणि दुसरं महत्त्वाचं म्हणजे जास्त साखर नाही, त्यामुळे यामध्ये लिंबूचा ज्यूस घालण्याचीही अजिबात गरज नाही. तुम्ही जर कैरी आंबट आहे त्यामुळे जास्त साखर घातली तर त्यावेळेस तुम्ही थोडंसं 1-2 टेबलस्पून लिंबाचा रस नक्कीच घाला. आता हे मस्तपैकी शिजलं गेलेलं आहे, बघू शकता त्याचा कलर देखील थोडासा चेंज झालेला आहे. आता यामध्ये आपण काही फ्लेवरिंग एजंट ॲड करूयात. तर फ्लेवरिंगसाठी मी इथे फक्त अगदी छोटासा चमचा इथं लाल तिखट घातलेला आहे. त्यासाठी अगदी छोटा पाव चमचा इतपत हळदी पावडर, अर्धा चमचा इथं मी भाजलेली जिरे पूड घातलेली आहे, अर्धा चमचा काळं मीठ आणि पाव चमचा मी इथं साधं मीठ घातलेलं आहे. हे साधं मीठ घातल्याने जो गोडाचे पदार्थ असतात त्याला अजूनच जास्त छान चव येते, म्हणून साधं मीठ इथं स्किप न करता नक्कीच घाला. आता या मसाल्यांना आपण मस्तपैकी या कैरीसोबत 5-6 मिनिटांसाठी शिजवून घेऊयात. तर हे जास्त मोठी कैरी नाही, म्हणजे जास्त अमाऊंटमध्ये नाही आहे, म्हणून हे पापड अगदी 10 मिनिटांमध्ये तयार होतात. आता आपण हे पापड स्प्रेड करण्याकरता म्हणजे ही पोळी स्प्रेड करण्याकरता एक प्लेट घेतलेली आहे मी मोठी अशी आणि त्याला तुपाने असं ग्रीस करत आहे. असं केल्याने काय होईल, आपली जी कैरीची पोळी आहे ती काढताना आपल्याला अजिबात अवघड जाणार नाही आणि इझिली आपल्याला ती डिमोल्ड करता येईल. आता हे शिजलंय का नाही हे चेक करण्यासाठी मी तुम्हाला इथे एक ट्रिक सांगते. ज्यावेळेस तुम्ही असं बॅटर घ्याल तर ड्रॉपिंग कन्सिस्टन्सीमध्ये पाहिजे किंवा ही दुसरी पद्धत आहे, तुम्ही असं थोडंसं प्लेटवर ठेवायचं आणि जो यामधनं थोडासाही पाण्याचा अंश असं बाहेर दिसत नसेल तर समजून जायचं आपली जी कैरीचं मिश्रण आहे ते शिजलेलं आहे. आता गॅस बंद करूया आणि आपण हे जे मिश्रण आहे हे ताटामध्ये पसरून घेऊयात. आणि महत्त्वाचं म्हणजे मिश्रण अजिबात आपल्याला जास्त ओव्हरकुक करायचं नाही, नाहीतर आपली जी कैरीची पोळी आहे ती अजिबात व्यवस्थित होणार नाही आणि कच्चं देखील ठेवायचं नाही, नाहीतर त्याला आपल्याला काढता सुद्धा येणार नाही, ती मधूनच फाटून जाईल. आता मी याला प्लेटमध्ये टाकले आणि अशा प्रकारे याला स्प्रेड करत आहे. याची थिकनेस तुम्ही तुमच्या अकॉर्डिंग कमी किंवा जास्त ठेवू शकतात. काही ठिकाणी याची थिकनेस जाड ठेवतात, काही पातळ ठेवतात. जर तुम्ही पातळ जर ठेवला तर याला वाळायला अक्षरशः एकच दिवस लागतो आणि जाड जर ठेवलं तर याला वाळायला आपल्याला 2-3 दिवस फॅनखाली याला नक्कीच वाळवावं लागेल. उन्हामध्ये वाळवलं तर अक्षरशः 2 दिवसामध्ये हे पापड तयार होतात.
आता याला मी 2 दिवसासाठी फॅन खाली असं वाळून घेतलेलं आहे. ही जी प्लेट आहे ही एकच दिवसामध्ये वाळलेली आहे. बघू शकतात हाताला हे मिश्रण अजिबात चिटकत नाहीये आणि व्यवस्थित असं सेट देखील झालेलं आहे. हे जे पापड होतं म्हणजे ही पोळी ही थोडीशी पातळ होती, त्यामुळे याला जास्त वेळ अजिबात लागला नाही. पण दुसरी जी प्लेट होती ती थोडीशी जाडसर होती, तर त्याला वाळायला अजून एक दिवस नक्कीच लागेल. मी हे थोडीशी वेगळ्या पद्धतीने सर्व करणार आहे म्हणून थोडीशी पातळच ठेवली होती. आता याला डिमोल्ड करण्यासाठी साईडने अशा चाकूने याला कट करून घ्या आणि एका साईडने याला उचलून तुम्ही याला डिमोल्ड करून घ्या. बघू शकतात प्रमाण वगैरे अगदी अचूक होतं, त्यामुळे याला डिमोल्ड करताना आपल्याला अजिबात प्रॉब्लेम आले नाही आणि हे फाटलं देखील नाही, एकदम परफेक्ट आहे. आता याला आपण आपल्या अकॉर्डिंग तसं हवी तशा शेपमध्ये कापून घेऊयात. मी इथे याला खांडवीचा शेप देत आहे, कारण की या शेपमध्ये मला हे जे पापड आहे म्हणजे ही कैरीची पोळी हे खायला खूप जास्त आवडते. तर अशा प्रकारे मी याला कट करून घेतलेलं आहे. तुम्ही याला चौकोनी शीटमध्ये जरी कट केलं तरीही चालेल किंवा तुम्ही याला असंच फ्रीजमध्ये स्टोअर करून अगदी 6-7 महिन्यासाठी सुद्धा स्टोअर करू शकता. हे अजिबातच खराब होत नाही, फक्त बाहेर ठेवू नका, नाहीतर याला थोडीशी तरी बुरशी लागू शकते. आणि बघू शकतात तयार झाली आहे आपली कैरीची पोळी, आम पापड अगदी चवीला चविष्ट झालेले आहे आणि बनवायला देखील इतके सोपे आहेत ना, तुम्ही एकदा ट्राय करून नक्कीच पहा. दिसायला देखील अगदी सुरेख आणि कलर देखील सुरेख आलेला आहे. तर कशी वाटली मंडळी रेसिपी मला कमेंट करून नक्कीच सांगा आणि पुन्हा भेटूया अशाच नवीन इंटरेस्टिंग रेसिपीसह. तोपर्यंत खात रहा आणि आनंदी रहा. आणि महत्त्वाचं म्हणजे चॅनलवर नवीन असाल तर प्लीज चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.